नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरीची मैत्रीण आता तिकडनं निघालेली असते, पण आता ती रायाचाच विचार करत रूममध्ये बसलेली असते. तिच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. तेवढ्यात आता खिडकीतनं राया मात्र वरती आलेला असतो. आता खिडकीतनं डोकावून राया मिस फायरकडे बघत असतो. ती रायाचाच विचार करते हे त्याच्या लक्षात आलेलं असतं. राया लगेच आता खिडकीतनं आतमध्ये येतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया तू? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे, तुझ्याशी बोलायचं आहे. तू माझा फोनही घेत नव्हती म्हणून मला इकडे यावं लागलं. तेव्हा मंजिरी मात्र रायावरती भडकते आणि म्हणू लागते, राया मला तुझ्याशी एक शब्दही बोलायचा नाही आहे आणि तुझं काही ऐकूनही घ्यायचं नाही. हे बघ तू निघ इकडनं. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, असं नको करू गं, प्लीज मला काय म्हणायचं ते ऐकून तरी घे. हे बघ मला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे तुला काहीतरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया बाद झालं, आधी चुका करायच्या आणि मग वरती बोलण्यासाठी हे असले धंदे करायचे, अजिबात चालणार नाही. हे बघ तू खूप मोठी चूक केली, तू विसरलास का? तू विसरला असशील तर मी तुला लक्षात करून देते. तू माझ्या दाताला धक्का मारलाय, माझ्या दादाला खाली पाडलंय राया, तू खूप मोठी चूक केली. तेव्हा राया हात जोडत म्हणू लागतो, मिस फायर माझ्याकडनं खरंच मोठी चूक झाली गं, हवं तर मी तुझी आणि तुझ्या दादाची पुन्यांदा माफी मागतो, खरंच मला माफ करा, रागाच्या भरात मी तुझ्या दादाला धक्का मारला, खरंच माझं चुकलं, पण मिस फायर आता मला तुझ्या दादाबद्दल तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे, त्यामुळे प्लीज मिस फायर माझं ऐकून घे गं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, मी किती वेळा सांगितलं, आता माझ्या दादाबद्दल मी काही चुकीचं ऐकून घेणार नाही आहे, आता बास, आता तू निघ इकडनं, मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाही आहे, निघ इकडनं, थांबव आता हे सगळं. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं असं काय करते? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मी जे करते ना ते अगदी बरोबर आहे. हे बघ राया, मला तुझं तोंड बघण्याची सुद्धा इच्छा नाही आहे, जा तू इकडनं. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, म्हणजे तुला माझं तोंडही बघायचं नाही आहे, माझ्या विरुद्ध एवढा राग भडकलाय का तुझ्या मनात? सांग ना मिस फायर, तुझ्या मनात माझ्या विरुद्ध काहीच प्रेम नाही आहे का? बोल ना मिस फायर. अगं आत्ता तू माझाच विचार करत बसली होती ना, तुझ्या डोळ्यात जे पाणी येत होतं, तुझे डोळे पाणावले होते, त्यात दिसलं मिस फायर मला की तू माझाच विचार करत होती, तुझ्या या रायाचा. त्यामुळे मिस फायर उगाच खोटं का वागते? अगं तुझ्या मनात नसताना का असं वागते मिस फायर, प्लीज माझं ऐकून घे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, मुळात म्हणजे मला तुझ्याशी बोलायचंही नाही आहे आणि तुझं काही ऐकायचं नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर प्लीज असं करू नको गं, हे बघ वेड्यासारखं वागू नको, मला काय म्हणायचं ते तरी ऐक. असे म्हणून राया आता दादाबद्दल मिस फायरला सांगायला जाणार. तेच मंजिरी म्हणू लागते, राया तू निघ इकडनं, नाही तर मी जीजीला बोलवेल. आता जीजी जीजी असा मंजिरी जोरजोरात आवाज देऊ लागते. त्याच वेळेस राया पटकन आपल्या हाताने तिचं तोंड दाबतो आणि म्हणू लागतो, मिस फायर ओरडू नको, मला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे, कशाला बोलवते सगळ्यांना?
आता मंजिरी मात्र लगेच रायाच्या हाताला डसते. आता राया पटकन तिला बाजूला सोडून देतो आणि लागतो, ए मिस फायर, अगं वेड लागलाय का तुला? अगं डसली की माझ्या हाताला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे मी केव्हाच सांगत होते, सोड मला सोड मला, ऐकू येत नव्हतं, निघ आता इकडनं, लगेच निघ. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर असं नको करू ग, प्लीज एकदा एकदा माझं ऐकून घे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय काय सांगायचे तुला, अजून माझ्या दुगा दादाच्या किती चुका आहे काय आहे ते सांगणार आहे ना? नाही ते मला ऐकायचंच नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही ग मला त्याबद्दल नाही सांगायचं आहे, खरं तर तुझा दादा एवढ्या चुका करतो मिस फायर त्या नाही दिसत तुला, आणि माझी एक चूक तुला एवढी लगेच रागावली तू. हे बघ मिस फायर, मी जे काही करतोय ना ते आपल्या प्रेमासाठी करतोय ग, पण तुझा दादा अगं एक एक खोरपणानेच वागतोय, एक एक खोरपणा सोडायला तयारच नाही आहे. तेव्हा मंजिरी लागते, झालं झालं तुझं बोलून, माझ्या दादाबद्दल आता मी एक शब्द ऐकून घेणार नाही, निघ इकडनं. त्याच वेळेस शंतनू दादा मात्र रूममध्ये आलेला असतो. तेव्हा राया लागतो, वा मिस फायर, दादाच्या चुका दिसूनही न दिसल्यासारखं करते आणि मला का असं वागवते ग? तेव्हा लगेच मंजिरी मात्र रागाच्या भरातच आता तिथे टेबलवरती जो फ्लॉवर पॉट असतो तो उचलते आणि रायाला मारू लागते. त्याच वेळेस शंतनू दादा मात्र डोकावून हे सगळं बघत असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर, तुला मारायचं आहे ना मग मार मला, नाही मारच, पण आज माझ्या मनात जे काही आहे ना ते मी समज तुला सांगणार आणि तुझ्याशी बोलल्याशिवाय मी इकडनं कुठे बी जाणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया तू निघ इकडनं, नाहीतर आता मी. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मी तुझ्या दादाबद्दल जे सांगतोय ते नीट ऐकून घे. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी रायाला तो फ्लॉवर पॉट मारणार. तेच लगेच आता शंतनू येतो आणि शंतनू पटकन आता मंजिरीचा हात पकडतो आणि लागतो, मंजिरी थांब. आता मंजिरी लगेच दादाकडे बघू लागते आणि लागते, दादा मी नाही बोलावलं याला, खरंच मी खरंच नाही बोलावलं, मनापासून सांगते दादा, हे बघ तू रागराग करू नको, मी याला बोलावलं नाही, याच्याशी बोलायचंही नव्हतं आणि याचंही मला काही ऐकायचं नव्हतं, पण हाच खिडकीतनं आला, कसा आला कशासाठी आला मला खरंच काही माहिती नाही रे दादा. तेव्हा शंतनू लागतो, हे बघ मंजिरी, तुला कुठलंही स्पष्टीकरण द्यायची गरज नाही, मला माहिती आहे तू त्याला बोलावलेलं नाही आहे, त्यामुळे राया तू निघ इकडनं. तेव्हा राया लागतो, नाही जाणार मी इकडनं, जोपर्यंत माझ्या मनात जे काय आहे ते मिस फायरला मी सांगत नाही तोपर्यंत मी इकडनं कुठे बी हलणार नाही. तेव्हा मंजिरी लागते, राया दादा काय सांगतोय तुला समजत नाही आहे का? अरे का असं वागतोय तू, थांबव आता हे सगळं, जा निघ इकडनं, मी सांगते ना मला तुझ्याशी बोलायचं नाही आणि तुझं काही ऐकायचं नाही, त्यामुळे राया निघ इकडनं. तेवढ्यात नाना जीजी रुजिदा सगळेजण धावत आलेले असतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, नाही जाणार, आज कोणी बी मला इकडनं बाहेर नाही काढू शकत, मी इथनं कुठे बी हलणार नाही, जोपर्यंत माझ्या मनात जे काय आहे ते मी सांगत नाही ना मिस फायरला तोपर्यंत मला इत इकडनं कोणी बी बाहेर काढू शकत नाही. त्याच वेळेस जीजी पुढे येते आणि रायाचा हात पकडते आणि लागते, राया सांगते ना मंजिरी तुला, जा इकडनं, मग कशाला आग्रह करतोय, चल इकडनं बाहेर, असे म्हणत आता जीजी मात्र रायाचा हात पकडते आणि ओढतच त्याला बाहेर घेऊन येते. तेव्हा राया जीजीला म्हणत असतो, जीजी अगं थांब ना, माझं ऐकून घे गं जीजी, असं नको करू. जीजी आता इकडे बाहेर अंगणात रायाला घेऊन येते. तेव्हा लगेच जीजी रायाला म्हणू लागते, राया अरे किती हट्टीपणा हा, कशाला असं वागतोय, नाही बोलायचंय मंजिरीला तुझ्याशी, मग काय एवढा हट्ट करायचा. तेव्हा राया हात जोडत जीजीला म्हणू लागतो, जीजी मला माफ कर गं, तुझा हा राया चुकीचा वागतोय, पण काय करणार आहे जीजी, तूच सांग ना, माझं मिसफायरवरती जीवापाड प्रेम आहे आणि हा राया तिच्याशिवाय नाही राहू शकत गं, म्हणून हे सगळं करावं लागतंय. मी मिसफायरला कितीतरी वेळा फोन केले पण ती फोन घेतच नाही, तिने फोन स्विच ऑफ करून ठेवलाय, म्हणून मला तिच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं गं, म्हणून मी इकडे आलो होतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, पण राया अरे मंजिरी खूप भडकली, तिच्या मनात एकदा जर राग आला ना तर ती नाही ऐकत रे कुणाचं, त्यामुळे आता ती तिच्या दादाचंच ऐकणार आहे, ती नाही बोलणार तुझ्याशी. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण जीजी मला मिसफायरशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया ऐकून घे, मंजिरीचा राग शांत झाल्यानंतर ती नक्की तुझ्याशी बोलेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण जीजी तोपर्यंत वेळ निघून जायला असेल ना आणि त्याचा उपयोग होणार नाही मग, त्यामुळे जीजी मला आमच्या प्रेमाबद्दल किंवा आमच्या पुढच्या आयुष्याबद्दल नाही बोलायचं मिसफायरशी, मला तिच्या दादाबद्दल तिला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे आणि हे सांगणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे जीजी तू माझी मदत करशील का, तू मिसफायरला समजावून सांग ना, ती मला नक्की भेटेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया तुला काय वाटतं, मी मंजिरीला समजावलं नाही का? अरे मी कितीतरी वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला पण ती ऐकायला तयारच नाही. जेव्हा तिच्या मनातला राग शांत होईल ना तेव्हा ती स्वतः तुला भेटायला येईल, तोपर्यंत तू जरा धीर धर राया. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी तू एक काम कर, उद्या दुपारी मिसफायरला रखुमाई मंदिराजवळ जे दुकानं लागलेत ना त्या दुकानात पाठव, मी तिकडे त्या दुकानात मिसफायरची वाट बघतोय. तेव्हा जीजी म्हणू लागते, चालेल मी प्रयत्न करते. आता मात्र जीजी आणि रायाचं हे सगळं बोलणं इथे शंतनूने ऐकलेलं असतं. शंतनू मात्र आता विचार करू लागतो. तर इकडे संध्याकाळची वेळ झालेली असते. नाना मात्र आता डोक्याला हात लावून घरात बसलेले असतात. तेव्हा जीजी येते आणि म्हणू लागते, हो काय तिन्ही सांजाला डोक्याला हात लावून बसलायत, काय चालू आहे तुमचं? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, डोक्याला हात नको लावू तर काय करू उमे, सांग ना. अगं तो शंतनू कसा वागतोय, मंजिरी कशी वागते दिसतंय ना. अगं राया या घराचा मुलगा असून आपण त्याला एवढा त्रास देतोय, तुला बघवतं का गं उमे, बोल ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघा सगळं काही ठीक होईल, शांत व्हा बरं तुम्ही. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे आता काही ठीक होणार नाहीये, जोपर्यंत हा शंतनू राया आणि मंजिरीच्या मध्ये उभा आहे ना तोपर्यंत काही ठीक होणार नाही. भाऊ आहे म्हणून उगाच आपलं काही बडचेव करत असतो, असं करून तो चूक करतोय मोठी, आणि मंजिरीलाही कळत नाही, तीही त्या शंतनू दादाचंच ऐकते. रायावरती एवढं प्रेम आहे, रायाचा तिच्यावरती किती जीव आहे आणि राया किती चांगला आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण तरी या शंतनूला कुणाचं म्हणणं ऐकूनच घ्यायचं नाही. मला तर असा डोक्यात गेलाय हा शंतनू, मला असं वाटतंय ना या शंतनूला या घरातनं बाहेरच काढायला पाहिजे.
तेव्हा जीजी म्हणू लागते, हो काय बोलताय तुम्ही, शंतनूला आपण कसं बाहेर काढू शकतो या घरातनं? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, मग उमेश सांग, राया या घरचा मुलगा आहे ना, आपण त्याला मुलगा मानतो ना, मग आपला मुलगा आपल्या घरात राहणार की नाही हे आपण ठरवणार ना, हा शंतनू त्याला बाहेर काढणारा कोण? मला ही रीत अजिबात पटलेली नाही आहे, त्यामुळे या शंतनूला मी या घरातनं बाहेर काढणार म्हणजे काढणार. तेव्हा जीजी म्हणू लागते, अहो मंजिरी आपली लेक आहे आणि तिचा भाऊ म्हणजे आपला घरातला कोणीच नाही का, असं कसं वागू शकता तुम्ही? हे बघा शंतनू तिचा भाऊ आहे, जेवढा रायाचा मंजिरीवरती हक्क आहे त्यापेक्षा कित्येक पटीने जास्त हक्क शंतनूचा आहे, त्यामुळे आपण नाही असं वागू शकत हो. तेव्हा नाना म्हणू लागतात, पण उमे आता ना मी भडकलोय खूप, आता मला सहन होत नाही हे सगळं. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघा तुम्हाला वाईट वाटलंय मला माहिती आहे. तेव्हा नाना म्हणू लागतात, मला वाईट नाही वाटलं, अगं मला राग आलाय राग त्या शंतनूचा, अगं त्याच्या डोक्यातच घुसत नाहीये, तो त्याचंच म्हणणं खरं करतोय, त्यामुळे मला असं वाटतंय त्याला या घरातनं बाहेर काढलंच पाहिजे. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघा असं करू नका, आता जर आपला मुलगा मिहीर असता तर आपण असं वागलो असतो त्याच्याशी, त्याच्याकडनं काही चूक झाली असती तर आपण त्याला घराबाहेर काढलं असतं का? आणि शंतनू हा मुलगा खरंच खूप चांगला आहे हो, आपण किती वर्षापासून ओळखतो त्याला. तेव्हा नाना म्हणू लागतात, ओळखतो ना, पण तो आधी असा होता का? नाही ना, मग आत्ताच असा का झाला ना तेच कळत नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना मलाही समजत नाही, शंतनूचं खरंच मंजिरीवरती खूप प्रेम आहे, मग तो असा का वागतोय ना तेच कळत नाही. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, नाही नाही मी सांगतो ना उमे, हा शंतनू मुद्दाम हे सगळं करतोय आणि जोपर्यंत आपण त्याला इकडनं बाहेर काढत नाही ना तोपर्यंत मंजिरी आणि राया कधीही एकत्र येणारच नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघा असं काही करू नका, सगळं काही ठीक होईल. हे बघा, आणि विषय फक्त रायाला मंजिरीला भेटायचा होता, त्याच्याशी बोलायचं होतं ना, मग राया काहीही करेल आणि मंजिरीला भेटेल म्हणजे भेटेल. माझा रायावरती पूर्ण विश्वास आहे, खात्री आहे, राया नक्की मंजिरीला भेटेल आणि त्याच्या मनात जे काही ते मंजिरीला सांगणार म्हणजे सांगणार. आता नाना मात्र टेन्शनमध्ये इकडे जीजीकडे बघत असतात, तर इकडे घोरपडे मात्र आता दारू पित असतो. आता ड्रिंक करत असताना घोरपडे मात्र खूपच विचार करत असतो. रायाने जे ब्रेसलेट दाखवलेलं असतं त्याला, ते त्याने कुठेतरी बघितलेलं असतं, पण नेमकं कुठे बघितलं हेच त्याला डायरेक्टली आठवत नसतं. तेव्हा आता तो मनाशीच मत असतो, नेमकं काय होतं ते, कुणाचं होतं, याचा विचार करत असताना शशिकला तिकडे येते. आता शशिकला मात्र घोरपडेकडे बघू लागते, हा कसला विचार करतोय, नेमकं याचं काय चालू आहे. तेव्हा शशिकला जयला म्हणू लागते, ए जय, अरे तुला वेड लागलाय का, असं का वागतोय तू, काय शोधतोय, सारखं हाताकडे काय बघतोय. तेव्हा लगेच आता जय पुन्हा आपल्या हाताकडे बघू लागतो. त्यावर शशिकला म्हणू लागते, जय अरे काय चालू आहे तुझ्या मनात, सांगशील का? तेव्हा जय म्हणू लागतो, आज मला गावात मार्केटमध्ये राया भेटला होता. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मग?
मग काय झालं? त्यावर जय म्हणू लागतो, त्याने मला एक वस्तू दाखवली, ती वस्तू मी कुठेतरी कुणाच्या तरी हातात बघितली, पण नेमकं कुणाच्या हातात बघितली मला हे आठवत नाही, कुणाची होती ती? तेव्हा शशिकला म्हणू लागते, एवढं काय होतं त्या वस्तूत? त्यावर लगेच आता जय म्हणू लागतो, नाही मी आठवणार, नेमकं ती वस्तू कुणाची होती, मी कुणाकडे तरी बघितली, हे मला आठवायचंच आहे, असे आता जयने ठरवलेलं असतं. तर इकडे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. मंजिरी आता हॉलमध्ये आवराआवर करत असते. तेव्हा जीजी आता आपल्या सासऱ्यांसमोर दिवा लावते आणि मनाशीच म्हणू लागते, रायाने सांगितल्याप्रमाणे राया आता दुपारीच रुक्माई मंदिरे शेजारी जे दुकान आहे त्या दुकानात मंजिरीची वाट बघणार आहे. त्याला मंजिरीशी बोलायचं आहे, मला काही करून मंजिरीला तिकडे पाठवावंच लागेल, पण मी जर तिकडे जा म्हणाले तर मंजिरी जाणार नाही आणि राया तिकडे येणार आहे असं सांगितलं तर मग तर ती घराबाहेर पडणारच नाही, मला काहीतरी करावं लागेल असा विचार करत आता जीजी मात्र मंजिरीकडे बघत असते. तेव्हा मंजू म्हणू लागते, जीजी तुला काही हवं आहे का, तू ठीक आहेस ना? त्यावर जीजी म्हणू लागते, हो हो मला काहीच नको आहे. आता मंजिरी मात्र लगेच किचनमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता जीजी रुजिदाला आवाज येते. रुजिदा बाहेर आलेली असते. तेव्हा जीजी पटकन तिला कॉटवरती बसवते आणि म्हणू लागते, रुजिदा मला तुला काहीतरी सांगायचे. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, सांग ना जीजी. त्यावर जीजी म्हणू लागते, अगं हळूच बोल, हळू बोल. आता रुजिदाला लगेच जीजी सांगू लागते, हे बघ राया मंजिरीची मार्केटमध्ये वाट बघतोय. तेवढ्यात आता किचनमधनं मंजिरी हॉलमध्ये येते. आता जीजी मात्र पटकन आपल्या तोंडावरती हात ठेवते आणि गप्प बसते. आता मात्र मंजिरी दोघींकडे बघू लागते, दोघींचं नेमकं काय चालू आहे. मंजिरी पुन्हा आतमध्ये जाते. आता मंजिरी आतमध्ये गेलेलं बघतात जीजी पुन्हा आता रुजिदाला सांगू लागते, रुजिदा राया मंजिरीची मार्केटमध्ये वाट बघतोय, आपल्याला काही करून तिला मार्केटमध्ये पोहोचवायचं आहे आणि हे काम तुला करायचं आहे. तू तिकडे म-, रुक्माई मंदिरा शेजारी जे दुकान आहे ना त्या दुकानात मंजिरीला सोड आणि तू निक-, तिकडनं निघून ये, म्हणजे तुझं काम होऊन जाईल. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, जीजी अगं फक्त एवढंच काम आहे ना, मग मी लगेच हे काम करून टाकते. असे म्हणून आता लगेच रुजिदा मंजिरीला आवाज देते. त्याच वेळेस शंतनू तिकडे आलेला असतो. आता मात्र शंतनूच्या लगेच लक्षात आलेलं असतं, या दोघी काही करून मंजिरीला तिकडे राहायला भेटायला पाठवणार म्हणजे पाठवणार, त्याआधी मला काहीतरी करावं लागेल असे म्हणत आता शंतनू मात्र त्यांचं बोलणं डोकावून ऐकत असतो. आता रुजिदा लगेच मंजूला आवाज देतात. मंजिरी म्हणू लागते, काय गं रुजू, कशाला बोलावलंय? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजू तू दुकानात जाणार आहे का? त्यावर मंजिरी म्हणू लागते, नाही आज मी दुकानात नाही जाणार. मग लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं मग मार्केटमध्ये चल ना, मला ना थोडीशी शॉपिंग करायची, आपण दोघी जाऊया, चल पटकन. मग लगेच आता मंजिरी सांगू लागते, हे बघ रुजिदा मला नाही जमणार यायला, तुला जे काही घ्यायचे ना ते तू घेऊन ये, तू स्वतः जाऊ शकते.
आता रुजिदाला राग येतो तेव्हा लगेच ती मंजूला म्हणू लागते, अगं मंजू एवढा कशाला भाव खाते, यायचं तर चल ना गं, असं का करते? हे बघ तुला आता काही काम नाही आहे ना, मग चल ना माझ्यासोबत. त्यावर मंजिरी म्हणू लागते, रुजिदा तुला सांगितलं ना तुला जायचं तर जा, मला नाही यायचं. तेवढ्यात शंतनू लगेच मंजिरीला आवाज देतो. त्यावर मंजिरी रुजिदाला म्हणू लागते, हे बघ मला दादा बोलावतोय, तू जा आणि तुझ्या वस्तू घेऊन ये. असे म्हणत आता मंजिरी आपल्या दादाकडे रूममध्ये जाते. त्यावर शंतनू दादा म्हणू लागतो, मंजिरी सगळी काही तयारी झाली ना, मी उद्याचीच ट्रॅव्हल बुक केली, त्यामुळे आपल्याला उद्याच निघायचं आहे. आता मंजिरीच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं, पण तरी आता दबक्या आवाजात मंजिरी दादाला म्हणू लागते, ठीक आहे दादा तू म्हणतोयस तर आपण उद्या निघूया. तेव्हा शंतनू लागतो, मंजिरी आपल्याला बाहेर मार्केटमध्ये जायचे, काही आवश्यक वस्तू आहे ना त्या खरेदी करायचे, तू माझी मदत करशील ना? त्यावर मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे दादा तू म्हणतोय तर जाऊया आपण. आता मात्र मंजिरी दादाच्या म्हणण्यानुसार इकडे बाहेर निघालेली असते. तर इथे मार्केटमध्ये रायाने सांगितलेल्या दुकानात राया आणि डिपिकल आलेले असतात, पण मंजिरी अजून आलेली नसते. तेव्हा डिपिकल रायाला म्हणू लागतो, रायभाऊ मंजिरी ताई येईल ना रे? मला नाही वाटत, आता खूप उशीर झाला, दुपारही टळत चालली, ती नक्की येईल का? तेव्हा राया म्हणू लागतो, येणार म्हणजे येणार, मिसफायर येणार, माझं मन सांगतंय ना. त्यावर लगेच डिपिकल म्हणू लागतो, नाही ना राया भाऊ, अरे तो शंतनू दादा तिला घराबाहेरच पडू देणार नाही, कशी येईल ती? तेव्हा राया म्हणू लागतो, डिपिकल मी सांगतो ना, तिचा शंतनू दादा स्वतः तिला घेऊन इकडे येणार आहे, बघ ते पण मला भेटण्यासाठी. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ उगाच काहीतरी बोलू नको, असं कशाला करेल तो? तेव्हा राया म्हणू लागतो, मी सांगतो ना, राया जे सांगतो ना ते खरंच असतंय, कारण त्या शंतनूच्या मनात काय चाललं या रायाला चांगलंच माहिती, मी बरोबर ओळखलंय त्या दादाला, तो मिसफायरला घेऊन इकडे येणार म्हणजे येणार. तेवढ्यात आता मार्केटमध्ये मंजिरी आणि शंतनू दादा आलेले असतात. तेव्हा शंतनू मात्र आता चालत असतानाच मनाशीच विचार करू लागतो, मंजिरी अगं तुझ्या मनात नसतानाही तुझ्या मनावर दगड ठेवून तू या दादाचंच ऐकते, तुला इकडनं जावंसं वाटत नाहीये, पण तरीही या दादाची इच्छा पूर्ण करण्यासाठी तू हे पंढरपूर सोडायला तयार झाली. पण मंजिरी मी तरी काय करू गं, मी मोठ्या संकटात अडकलोय, माझेही हात दगडाखाली, त्यामुळे हा तुझा दादा तुझ्यासाठी काहीच करू शकत नाही. असा विचार करत आता शंतनू दादा मात्र एका जागेवरती थांबलेला असतो. त्याच वेळेस मंजिरी पाठीमागे वळून बघते, दादा अरे काय झालंय, का थांबलाय? तेव्हा लगेच आता शंतनू दादा मनाशीच म्हणू लागतो, हेच ते दुकान आहे ज्या दुकानात राया मंजिरीची वाट बघतोय आणि मंजिरीने तिकडे जायलाच पाहिजे, त्याला भेटणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे मला काही करून मंजिरीला त्या दुकानात पाठवावंच लागेल. आता मंजिरी लगेच दादाला म्हणू लागते, दादा अरे कसला विचार करतोय? तेव्हा शंतनू लागतो, काही नाही मंजिरी, मला जरा काम आठवलंय, तू एक काम कर, या दुकानात जा आणि तुझं जेवढं काही सामान बसेल ना तेवढी मोठी बॅग खरेदी कर, तोपर्यंत मी आलोच. तेव्हा मंजिरी लागते, पण दादा तू कुठे चाललायस? तेव्हा शंतनू लागतो, हे बघ मला ते ट्रॅव्हलचे ना जरा काम आहे, म्हणजे बुकिंग कुठपर्यंत आलं आहे, काय काम चालू आहे की नाही व्यवस्थित बघावं लागेल ना, आणि इथे पैसेही मारायचेत, त्यामुळे मी आलोच, असे म्हणून शंतनू मात्र तिकडनं निघालेला असतो. मंजिरी आता त्या दुकानाजवळ आली असते. त्याच वेळेस डिपिकल आणि राया बघतात आणि लागतात, राय भाऊ हे बघ मंजिरी ताई आली. तेव्हा राया लागतो, डिपिकल्ट मी बोललो होतो ना मिसफायर येणार म्हणजे येणार, त्यामुळे तू निघ आता इकडनं. आता राया पटकन त्या दुकानाची जी रॅक असते ना त्या रॅक पाठीमागे जाऊन लपून बसतो. आता मात्र जणू काही तिथे साफसफाईच करतोय. मंजिरी आता त्या दुकानात येते आणि मला लागते, दुकानात कोणी आहे का? तेवढ्यात इकडनं वेगळ्या आवाजात राया म्हणू लागतो, हो आहे की, आलोच मॅडम, दोन मिनटं हां. तेव्हा मंजिरी लागते, बरं बरं, मला ना मोठीशी बॅग घ्यायची होती. त्यावर लगेच आता राया वेगळ्या आवाजात जणू काही दुकानाचा एक माणूसच बोलतोय असा बोलू लागतो, मॅडम तुम्ही या गावच्या रायाभाऊच्या मिसफायर आहात का? आता मंजिरी मात्र त्या माणसाकडे बघू लागते, म्हणजे तो दिसत नसतो पण त्याचं बोलणं ऐकू लागते. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, म्हणजे कसं आहे, मी या दुकानात नवीन आलो आहे, आताच धंदा सुरू झाला आहे, पण मला कळलं आहे तुम्ही रायाभाऊच्या मिसफायर आहेत, पण तो रायाभाऊ चांगला माणूस नाही आहे, एक नंबरचा नालायक माणूस आहे, नालायक कसला गुंडच माणूस आहे. आता रायाबद्दल हे सगळं बोलल्यानंतर मंजिरीला राग येतो. तेव्हा मंजिरी लागते, ओ तुम्ही इकडे धंदा करायला आलात ना, तुमचं तुमचं काम करा, उगाच माझ्या रायाबद्दल काही खोटं नाटं बोलू नका, आणि मला रायाची मिसफायर म्हणालात ना, मग या मिसफायरला रायाबद्दल एक शब्द इकडचं तिकडं ऐकून घ्यायला आवडत नाही, सांगून ठेवते. तेव्हा लगेच आता राया वेगळ्या आवाजात म्हणू लागतो, अरे बापरे एवढं प्रेम आहे का या मिसफायरचं रायावरती? आता मंजिरी मात्र रागाच्या भरात लगेच त्या रॅकजवळ येते आणि लागते, तुम्हाला काय करायचंय, माझं कितीही प्रेम असू दे. आता लगेच रायाला बघताच मंजिरी लागते, राया तू? तेव्हा राया लागतो, बोल ना मिसफायर, उत्तर दे ना, तुझ्या रायावरती तुझं एवढं प्रेम आहे का, सांग ना. तेव्हा मंजिरी लागते, हे बघ राया, उगाच विषय वाढवू नको, तू का आलायस इकडे? तेव्हा लगेच मंजिरी लागते, मला ना तुझ्याशी बोलायचंच नाही, मी निघते. त्याच वेळेस राया तिला अडवतो आणि लागतो, मिसफायर तू इकडे आली माझ्या मर्जीने आणि जाणारसुद्धा माझ्याच मर्जीने. तेव्हा मंजिरी लागते, आली म्हणजे सांग ना, आली म्हणजे? त्यावर राया लागतो, हे बघ मिसफायर, भांडण तंटे करू नको, मला तुझ्या दादाविषयी खूप काही महत्त्वाचं सांगायचं आहे. तुझा दादा तुझ्यावरती जीव ओवाळून टाकतो गं, तुझ्यावरती जीवापाड प्रेम आहे त्याचं, तो तुझ्यासाठी काहीही करू शकतो. तेव्हा मंजिरी लागते, हे बघ राया, माझा राग शांत होण्यासाठी उगाच मनाचं काहीही बोलू नको. तेव्हा राया लागतो, नाही गं, मी असं काहीही खोटं नाटं नाही बोलत, जे खरं आहे तेच बोलतोय, आणि म्हणूनच मी तुझ्या दादाबद्दल तुला काहीतरी सांगणार आहे. तुझा दादा मोठ्या संकटात अडकलाय मिसफायर. आता मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया लागतो, हो तुझा दादा कुणाच्या तरी सांगण्यावरनं हे सगळं करतोय, त्याच्या मनात नसतानाही तो हे सगळं वागतोय मिसफायर. आता मंजिरी मात्र टेन्शनमध्ये आलेली असते. तर इकडे आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता शंतनू आणि मंजिरी निघालेले असतात.
तेव्हा नाना जीजी सगळेजण शंतनूला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा शंतनू नानाला म्हणू लागतो, नाही नाना, तुम्ही कितीही म्हटला तरी राया आणि मंजिरी एक होऊ शकत नाही, त्यांना एकमेकांपासून वेगळं करावंच लागेल. त्याच वेळेस आता अंगणात लगेच शशिकला येते. आता शशिकला जीजीजवळ येते आणि म्हणू लागते, जाऊबाई हे घ्या वृद्धाश्रमाचे पेपर, मी तुमचं बुकिंग केलं आहे तिकडे. आता ही मंजिरी तुम्हाला सोडून जाणार आणि हा रायाही तुमच्यापाशी राहणार नाही, म्हणजे तुम्हाला या म्हातारपणात कोणीच नसणार ना, म्हणून मी तुमचं वृद्धाश्रमात पाठवण्याची सगळी तयारी केली. आता मात्र जीजी आणि नाना शशिकलाकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागते, ए शशिकला, जोपर्यंत हा राया आहे तोपर्यंत असं काय बी होणार नाही. तेव्हा लगेच शशिकला शंतनूला म्हणू लागते, बघ बघ कसा बोलतोय हा राया. ए शंतनू, अरे तू कितीही प्रयत्न केले तरी हा राया या मंजिरीपासनं दूर होणार नाही, त्या दोघांची ताटातूट करणं शक्यच नाही आहे. तेव्हा मात्र आता राया या शंतनू दादाला ब्लॅकमेल करणाऱ्या माणसाचं सत्य कसं सर्वांसमोर आणणार आणि ती व्यक्ती नेमकं कोण असणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.